समर्थ किर्दत याची रायफल शूटिंग राज्य स्पर्धेसाठी निवड श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी कुरुंदवाड तालुका शिरोळ येथील नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी समर्थ किर्दत याची एयर रायफल शूटिंग स्पर्धेत राज्य स्पर्धेसाठी निवड झाली कोल्हापूर येथे झालेल्या शालेय विभागीय एअर रायफल शूटिंग स्पर्धेत श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता अकरावी विज्ञान शाखेत शिकत असलेल्या विद्यार्थी समर्थ किर्दत याची राज्य स्पर्धेसाठी निवड झाली कोल्हापूर विभागीय क्रीडा संकुल या, या ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये समर्थ याने दमदार कामगिरी करत चारशेपैकी तीनशे ब्याण्णव गुणांच्या आधारे सिल्वर मेडल मिळवत राष्ट्रीय स्पर्धेसाठी भरारी घेतली या यशाबद्दल समर्थ याच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे राज्य एअर रायफल शूटिंग स्पर्धा नागपूर या ठिकाणी होणार आहे श्री दत्तकनिष्ठ महाविद्यालयाचे खेळाडू अनेक खेळ प्रकारात नाविन्यपूर्ण कामगिरी करत आहेत कुरंदवाड शहराच्या आसपास असणाऱ्या खेड्यापाड्यातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना अनेक क्रीडा प्रकारात आपले करिअर करण्याची संधी या महाविद्यालयामार्फत होत असताना दिसून येत आहे या खेळाडूला संस्थेचे संचालक मान्य श्री गौतम पाटील कार्याध्यक्ष मान्य श्री गणपतदादा पाटील उपसंचालक श्री बी आर थोरात उपसंचालक श्री डी एस माने शालेय समितीचे अध्यक्ष सदस्य प्राचार्य रायफल शूटिंग प्रशिक्षक श्री रूप विकास घाक क्रीडा शिक्षक श्री एस एस गडदे महाविद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले